नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात? जमीन वाचवा अभियानमध्ये आपले स्वागत आहे. संधीचे सोनं नक्कीच करता येतं, पण कोणाला? ज्याला संधी ओळखता येते त्याला. अशीच एक संधी आपल्या सर्वांसाठी घेऊन येत आहोत, जमीन वाचवा अभियान. मित्रांनो, आपलं शेतीमध्ये कुठंतरी चुकतंय. नमस्कार मंडळी, लक्षात घ्या, आजचा लेख हा तुम्हाला विचार करू लावणारा आहे व माझा शेतकरी मित्रांसाठी आहे. शेतीमध्ये जो शेती करतो व उत्पादन घेतो तोच शेतकरी आहे. आपल्याला शेती उत्पादन हा पूर्णपणे पूर्ण वेळ करण्यासाठी व्यवसाय आहे. आपल्याला सांगितलं जातं मित्रांनो, आपण अमुक वाण लावा, उत्पादन योग्य येईल, पण केव्हा उत्पादन वाढेल? जेव्हा आपली शेती जमिनीचा पोत चांगला राहील तेव्हा. आपण काय करीत आहे की जमिनीचा विचारच करत नाही हो. आपल्याला पूर्वीचाकडून मिळालेली सुपीक माती आता पूर्वीसारखी सुपीक राहिलेली नाही, कारण तिच्याकडून फक्त घेणेच चालू आहे. तिला दिला जाणारा मोबदला जसे शेणखत, सेंद्रिय खत, ऑर्गॅनिक खत, हिरवळीचे खत इत्यादी हे आपल्याला किंवा देणे सापत बंदच केले आहे. आज फक्त जास्तीत जास्त उत्पादन कसे वाढावे ही स्पर्धा आपण सुरू केली आहे. मित्रांनो, सेंद्रिय खताकडे झालेल्या दुर्लक्षामुळे दिवसेंदिवस जमिनीचे आरोग्य बिघडत आहे. नवनवीन पद्धतीने शेती करताना अंदाजेत पद्धतीने पिकांना आवश्यक घटक मूलद्रव्याचा पुरवठा केला जातो. त्याचा परिणाम उत्पादनावर घेऊन नुकसान होण्याची शक्यता असते. जमिनीचे आरोग्य राखून शेती उत्पादन क्षमता आणि आर्थिकदृष्ट्या फायद्याचा होण्यासाठी मातीसारख्या नैसर्गिक साधनसामग्रीचे संवर्धन व संरक्षण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. परंतु गेल्या काही वर्षापासून आपल्या जमिनीची सुपीकता आणि उत्पादन क्षमता कमी झालेली आहे. आपण उत्पादन घेताना आपण त्या पिकांचे किती उत्पादन घेणार याबाबतचा विचार करतो, परंतु ती पिके ज्या जमिनीत उगवण असतो त्या मातीबद्दल आपण कधी विचार केला आहे का? आपल्या मातीची सुपीकता कमी होत चाललेली आहे व त्यामुळे उत्पादन घटत चाललेलं आहे हे माहीत असेल तरी आपण मातीला तिची सुपीकता परत मिळवून देण्याकरिता काय उपाय केले पाहिजे? बरोबर मित्रांनो, तुम्ही हे समजून घेता का? ही एक यक्ष प्रश्न आहे मंडळी, जेव्हा शेतकरी आपला स्वतःचा पॅटर्न राबवितो तो शेतकरी दरवर्षी एक सारखे पीक उत्पादन घेऊ शकत नाही. ही उत्पादन घट कशी झाली ही त्यालाच माहीत असते. खताच्या असंतुलित वापर, जमीन सतत पिकाखाली ठेवणे, पाण्याचा अतिवापर यामुळे जमिनीचे आरोग्य बिघडत चाललेले आहे. या कारणामुळे उत्पादन वाढीत घट होऊन समस्याग्रस्त क्षेत्रात वाढ झाली आहे. याचा मुख्य परिणाम म्हणजे जमिनीची सुपीकताच कमी होत आहे. आपल्याकडे जमिनीची सुपीकता आणि जिवंतपणा कमी कशा प्रकारे झाली आहे त्याचे साधे उदाहरण मित्रांनो आहे की मृग नक्षत्रात पावसाचा येणारा सुगंध नाहीसा झाला आहे, हे तर मान्य करावे लागेल. म्हणून आपण मातीची काळजीपूर्वक पाहायला हवे व तिला योग्य तो आहार द्यायला हवा. आपण मातीचा प्रकार, तिचा कसदारपणा, तिची सुपीकता या सर्वबद्दल माहितीही करून घेतली तर आपण त्या मातीचा उत्तम उपयोग करून घेऊ शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे माती वेगवेगळ्या पिकाकरिता योग्य व चांगली असते. मला हेच सांगायचे आहे मित्रांनो, कोणतीही गोष्ट हातातून निसटून गेली तर ती आपली राहत नाही. जमीन ही स्थावर मालमत्ता असल्याचे पिढ्यानपिढ्या तिची वापर होणारा आहे. तिची जोपासना करणे आपले कर्तव्य आहे. अनमोल जमीन वाचवा, वसुंधरा वाचवा. आज मातीला वाचवा, उद्या माती तुम्हाला वाचवेल. मित्रांनो, माती तुम्हाला वाचवेल, माती तुम्हाला वाचवेल. विचाराची दिशा बदला, जीवनाची दिशा आपोआप बदलेल. इथेच थांबतो. धन्यवाद.